Hello students.
Hi teacher.
Okay, ready for the game? आज आपण खेळणार आहे बौद्धिक खेळ. ओके, इथे पहा, इथे काही मी पेन मांडलेले आहेत. आता तुम्हाला यातील एकच पेन हलवायचा आहे आणि तुमचं जे ॲन्सर आहे ते किती यायला पाहिजे? 5, म्हणजे 5 उत्तर यायला पाहिजे. Okay, start from Shrisha. Okay Shrisha, start. श्रीषाने एक पेन हलवलाय, उत्तर आलं का 7? सॉरी, 5 उत्तर आलंय का? नाही. ओके, पुन्हा आहे तसंच ठेव. Swanandi, ready? Okay, start. एक पेन उचललेला आहे बबलीनी. आलं का उत्तर बबली? 7? नाही, चूक. पुन्हा आहे तसं ठेव. भार्गवी, आता तुझा. Okay, start. 5 उत्तर यायला पाहिजे. एकच पेन हलव. ओके, एक पेन हलवलाय भार्गवीनी. नाही, पुन्हा आहे तसंच ठेव. Swara, ready? Okay, start. एकच पेन हलव. नाही, पुन्हा आहे तसंच ठेव. पंकज रेडी? ओके, आता पंकजची संधी आहे, बघू पंकजला जमतंय का. ओके, एकच पेन हलव Pankaj. Oh wow, very good Pankaj. बरोबर आले का? मला दाखव बरं कसं काय केलं तू.
2 + 3 झालं 5.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा त्यासाठी जोरदार. Very good Pankaj. बघा, सगळ्यांपेक्षा वेगळा विचार पंकजनी केलेला आहे. इथे पहा, 2 आणि प्लस 3 किती झालं उत्तर? 5, म्हणजे 5 उत्तर. Very good. एक पेन हलवून त्याने बरोबर 5 उत्तर आणलेलं आहे. व्हेरी गुड पंकज. कसं वाटतंय जिंकल्यावर? छान वाटतंय ना? Very good. आणखीन जोरदार टाळ्या झाले पाहिजे त्यासाठी.